पाचव्या टप्प्यातील निवडणुकांच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. पाचव्या टप्प्यामध्ये आठ राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील एकूण एकोणपन्नास Loksabha मतदारसंघांमध्ये मतदान होणार. उद्धव ठाकरेंचा मुंबईमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सांगता सभांचा धुरळा. आज सकाळी दहा वाजता ग्रँड हयातमध्ये महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद आणि त्यानंतर चार सांगता सभा घेणार. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या आज महाराष्ट्रामध्ये दोन सभा. सकाळी दहा वाजता धुळे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारासाठी सभा, तर पालघर लोकसभेमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी सकाळी अकरा वाजता सभा. नकली शिवसेनेनं बाळासाहेबांना दगा दिला आणि शिवसैनिकांचा विश्वासघात केला. शिवाजी पार्कमधल्या सभेमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल. महात्मा गांधींनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेस वेळीच भंग केली असती तर देश पाच दशकं पुढे गेला असता. शिवाजी पार्कमधील महायुतीच्या सभेमधून मोदींची काँग्रेसवरती सडकून टीका. जगातील कोणतीही ताकद पुन्हा कलम तीनशे सत्तर आणणार नाही, शिवाजी पार्कमधील महायुतीच्या सभेमधून पंतप्रधान मोदींनी ठणकावलं. उबाठाची थेरं पाहून बाळासाहेबांच्या मनाला यातना होत असतील. बाळासाहेबांनी काँग्रेसचं गवत उपटा असं सांगितलं, त्या गवतामध्ये उबाठा लोळतायत, एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंवरती टीका. उद्धव ठाकरेंकडून तुष्टीकरणाचं राजकारण सुरू. भाषणाच्या सुरुवातीला उद्धव ठाकरे आता हिंदू शब्द वापरत नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ठाकरेंना टोला. उद्धव ठाकरे तमाम हिंदू बांधवांनो ही भाषा बदलली, आघाडीच्या बैठकीमध्ये त्यांना ही गर्जना देऊ नका अशा सूचना देण्यात आल्या, तेव्हापासून उद्धव ठाकरेंनी ही गर्जना बंद केली, फडणवीसांची उद्धव ठाकरेंवरती टीका. असली नकली शिवसेनेवरून नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरेंमध्ये वार प्रतिवार. कठीण काळामध्ये मदत केलेल्या शिवसेनेला नकली म्हणता, उद्धव ठाकरेंचा मोदींवरती निशाणा. चार जून नंतर मोदी पंतप्रधान राहणार नाहीत, फक्त मोदीच राहतील, उद्धव ठाकरेंची टीका. तर मोदींनी उद्धव ठाकरेंना संपवून दाखवावं, ठाकरेंचा घणाघात. पंतप्रधान मोदींचा परवाच रोड शो म्हणजेच उन-, उन्माद होता. मुंबईमध्ये होर्डिंग कोसळून लोक मृत्युमुखी पडलेत आणि तुम्ही रोड शो करता, उद्धव ठाकरेंची मोदींवरती सडकून टीका. भटकती आत्माच्या टीकेवरून शरद पवारांची पुन्हा मोदींवरती टीका. हा आत्मा तुम्हाला सत्तेतून खाली खेचल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, पवारांचा हल्लाबोल.
देशातील मंदिर आणि मस्जिद सुरक्षित ठेवणं ही सर्वांची जबाबदारी, मात्र धार्मिक तेढ निर्माण करण्याचा भाजपचा प्रयत्न, शरद पवारांचा भाजपवरती आरोप. बाळासाहेबांनंतर शिवसेना ही उद्धव ठाकरे यांनी चालवावी अशी बाळासाहेबांची इच्छा होती. ओरिजिनल शिवसेना एकच आहे आणि त्याचे नेते उद्धव ठाकरे आहेत, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. चार जूनला मोदींची सत्ता संपेल. आजची सभा पंतप्रधान म्हणून शेवटची सभा असेल, नाना पटोलेंची मोदींवरती टीका. मोदी आता पंच्याहत्तर वर्षांचे होत आहेत, त्यामुळे त्यांची आता वृद्धाश्रमामध्ये जायची वेळ आली आहे, संजय राऊतांची मोदींवर टीका. आता हरू शकणार नाही हे लक्षात आल्यानं खोटे गुन्हे दाखल करून मनीष सिसोदिया आणि मला अटक केली. बीकेसी मधल्या सभेमधून अरविंद केजरीवाल यांचा मोदींवरती निशाणा. मी दिल्लीमध्ये चांगल्या शाळा बांधल्या, गरिबांच्या शिक्षणाची व्यवस्था केली म्हणून मला तुरुंगात टाकलं, अरविंद केजरीवाल यांचा पंतप्रधान मोदींवरती हल्लाबोल. वन नेशन वन लीडरसाठी मोदी काम करतायत, त्यामुळेच मोदींची पुन्हा सत्ता आली तर ठाकरे आणि पवारही तुरुंगात जातील, अरविंद केजरीवाल यांचा घणाघात. तर मी पुन्हा जेलमध्ये जाणार की नाही तुमच्या हातात, केजरीवाल यांचं वक्तव्य. देश वाचवण्यासाठी एकवीस दिवस बाहेर आलोय, केजरीवालांचा मोदींवरती निशाणा. केजरीवालांकडून मोदींची रशियाच्या पुतीनशी तुलना. भाजपमधील जो नेता पंच्याहत्तर वर्षांचा होईल तो निवृत्त होईल असा नियम दोन हजार चौदा मध्ये मोदींनी काढला होता. मात्र आता अमित शहांना पंतप्रधान करण्यासाठी मोदी एक एक नेत्याला संपवतायत. भिवंडीमधल्या सभेमधून अरविंद केजरीवाल यांचा मोदींवरती आरोप. शिवसेना चोरली, राष्ट्रवादीचे दोन तुकडे केले, मोदी भित्रे आहेत, हिंमत असेल तर समोरासमोर लढा, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पंतप्रधानांवरती हल्लाबोल. माझं शुगर तीनशे वय पर्यंत गेलं पण मला इन्सुलिन दिलं नाही, इन्सुलिन नाही दिलं की किडनी खराब होते, मला माहीत नाही त्यांना माझ्यासोबत काय करायचं होतं, केजरीवाल यांचा मोदींवरती आरोप. पवारसाहेबांना भटकती आत्मा म्हणाले, उद्धव ठाकरेंना नकली संतान म्हणाले, ही पंतप्रधानांची भाषा असते का? उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा अपमान नाही, महाराष्ट्राचा अपमान आहे, केजरीवाल यांचा मोदींवरती निशाणा. मोदींची गॅरंटी खोटं बोलणं आहे, मोदी हे खोटं बोलणाऱ्यांचे सरदार, देशांचे फसवण्याचं देशाला फसवण्याचं काम त्यांनी केलंय, मल्लिकार्जुन खरगेंची मोदींवर टीका.
नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार, तुमचं सरकार येणार याची मला खात्री, छगन भुजबळांकडून आपलं सरकार म्हणण्याच्या ऐवजी तुमचं सरकार असा उल्लेख. ठाकरे गटाच्या मुंबईमधील प्रचारामध्ये इक्बाल मुसाचा सहभाग. एकोणीसशे त्र्याण्णव सालच्या बॉम्ब स्फोटामधील करता करविता असणाऱ्याचा साथीदार हा इक्बाल मुसा होता. त्यामुळे ठाकरे गटानं पत्रकार परिषद घेऊन मुसा आणि कसाबबद्दलची भूमिका जाहीर करावी, उदय सामंत यांचं ठाकरेंना आव्हान. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानमध्ये का गेले हे उद्धव ठाकरेंनी त्यावेळी का नाही विचारलं, मंत्री उदय सामंत यांचा सवाल. उद्धव ठाकरे पाकिस्तान धार्जिनी झालेत का असं वाट आता वाटायला लागलं आहे. मोदींना भाडोत्री म्हणता हा कलंक तुम्ही तुमच्या माथ्यावरती लावून घेतला आहे, रामदास कदम यांची उद्धव ठाकरेंवरती टीका. आमच्यासोबत खरा ठाकरे आहे, दुसरा बोगस ठाकरे आहे, त्यांना आपला कणा सांभाळावा, भाजपचे आमदार प्रसाद लाड यांची उद्धव ठाकरेंवरती टीका. महायुतीच्या सभेच्या आधी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंची बैठक. अजित पवार राज ठाकरेंच्या घरी न जाता थेट सभास्थळी, अजित पवारांची गैरहजेरी चर्चेचा विषय. जे सत्तेत येणार नाहीत त्यांच्याबद्दल काय बोलायचं, राज ठाकरेंचा इंडिया आघाडीला टोला. संविधानाला धक्का लागणार नाही हे खडसावून सांगा, राज ठाकरेंची मोदी सरकारला आवाहन. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, शालेय अभ्यासक्रमामध्ये मराठी साम्राज्य इतिहास शिकवला जावा, तर गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी समिती नेमा, शिवाजी पार्कमधल्या महायुतीच्या सभेमधून राज ठाकरेंच्या सरकारकडे मागण्या. मराठी स्वाभिमानाकडे धावणारा लावरे तो व्हिडिओ ते दिल्लीसमोर शरण जाण्यासाठी स्वतःहून पळत जाणारा बिनशर्त पाठिंबा, असा हा इंजिनचा प्रवास मराठी मनाला कधीही पटणार नाही, आमदार रोहित पवार यांचा ट्विट करत राज ठाकरेंवरती निशाणा. राज ठाकरेंना लोक केवळ सेलिब्रिटी म्हणून बघतात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा ठाकरेंवरती निशाणा. मुलुंडमध्ये भाजपच्या वॉर रूममध्ये पैसे ठेवल्याचा आरोप करत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन, असे काही काहीही पैसे मिळाले नसल्याचं पोलिसांचं स्पष्टीकरण. देवेंद्र फडणवीसांना आंदोलनस्थळी जात घेतला आढावा.
निवडणूक हरणार या भीतीनं भ्याड हल्ले संजय दीना पाटील यांच्याकडून केले जात आहेत, पण मी घाबरणार नाही, मुलुंड आंदोलनावरती मिहीर कोटेचा यांची प्रतिक्रिया. मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयामध्ये पैसे वाटप केले जात होते, या प्रकरणाचे फुटेज देखील समोर आलेलं आहे. जे काम निवडणूक आयोगाचं आहे ते तेथे करत नसल्यामुळे असे प्रकार घडत आहेत. आदित्य ठाकरेंची ठाकरे आदित्य ठाकरेंची महायुतीवरती टीका. मला निवडणुकीला उभं राहायचं नाही, त्यामुळे मी नाराज नाही, मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून स्पष्ट. तुम्ही तुमचं सांभाळा, मंत्री छगन भुजबळ यांचा जयंत पाटलांना टोला. महाविकास आघाडीमधील अनेक लोक आमच्याकडे येण्यास इच्छुक, भुजबळांची प्रतिक्रिया. शरद पवार आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये नाशिकमध्ये कुठलीही भेट झाली नाही, शरद पवार यांच्या कार्यालयाकडून स्पष्टीकरण. शरद पवार आणि सुनील तटकरे भेटीबद्दल कल्पना नाही, सुप्रिया सुळेंची माहिती. दिल्ली मद्य घोटाळ्यामध्ये ईडीचं पुरवणी आरोपपत्र दाखल. आरोपपत्रामध्ये केजरीवाल आपचं आरोपपत्रामध्ये केजरीवाल यांचं आरोपी म्हणून नाव. कन्हैया कुमारवरती पुष्पहार घालण्याच्या बहाण्यानं शाईफेक करत हल्ल्याचा प्रयत्न. कन्हैया कुमार यांच्यावरती हल्ला अत्यंत खेदजनक आणि लज्जास्पद आहे, पप्पू यादव यांच्याकडून घटनेचा निषेध. कापसाचा भाव कमी झाला तरी शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट नाही याचं आश्चर्य वाटतं. शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये हिरवा निळा भगवा घातलाय. निवडणूक मुद्द्यावरती झाली पाहिजे, धर्म आणि जातीवरती होता कामा नये, बच्चू कडूंनी व्यक्त केली खंत. भाजपकडून सुडाचं राजकारण सुरू. माजी मंत्री राजेश टोपे यांची भाजपवरती टीका. लोकशाही अबाधित ठेवायची असेल तर इंडिया आघाडीला मत द्या, टोपेंचं आवाहन. एका गुजराती व्यक्तीनं दुसऱ्या गुजराती व्यक्तीला जिरेटोप घालणं योग्य नाही, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची प्रफुल्ल पटेल यांच्यावरती टीका. घरासंबंधीचं ब्रिटिश धोरण बदललं पाहिजे, सगळ्यांचा डोळा झोपडपट्टीच्या जमिनीवरती आहे. झोपडपट्टीमधल्या माणसांना किमान पाचशे चौरस फुटांचं घर द्यावं, प्रकाश प्रकाश आंबेडकर यांचं मत. भावेश भिंडेला सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणामध्ये भावेश भिंडेला उदयपूरमधून अटक. घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेला मुंबई महानगरपालिकेच्या शिवाय कोणीही जबाबदार नाही, प्रकाश आंबेडकर यांचा मुंबई महानगरपालिकेवरती आरोप. भाजपचे युवा नेते देवेंद्र कोठे त्यांच्यावरती मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह भाषण केल्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल.
अनिल देशमुख शरद पवारांकडे स्थिर आहेत का? सुनील तटकरे शरद पवार भेटीवरती वक्तव्य करणाऱ्या अनिल देशमुखांना मंत्री गिरीश महाजन यांचं उत्तर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.